Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं अशी मागणी लावून धरत पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर एक गंभीर आरोप केला आहे. नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना महाराष्ट्रामधून मराठा जात संपवायची आहे असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच जेव्हा टांगा पलटी होईल तेव्हा आमची गरज कळेल असा इशाराही दिला आहे. आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठा दिलासा देणारा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. आता जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्याची मुदत देण्यात आली आहे. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयानुसार 2024-25 मध्ये अभियांत्रिकी, वैद्यकीय व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांना विविध शैक्षणिक संस्थांमध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी अर्ज केलेल्याच्या दिनांकापासून 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत मुदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विशाळगड किल्ल्यावर झालेल्या हिंसाचारानंतर खासदार शाहू महाराज यांनी शिवभक्तांना अतिरेकी म्हणून संबोधलं, याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज पुण्यात हिंदू संघटनांकडून आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी आई भवानी शक्ती दे, विशालगडाला मुक्ती दे अशा घोषणा करण्यात आल्या. पुण्यातील टेक्निकल गुडलक चौकात मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव यावेळी एकवटले होते. शंख वाजवत या आंदोलनाची सुरुवात करण्यात आली होती. कल्याणनगर महामार्गावरील शहाड रेल्वे उड्डाण पुलावर खड्डेच खड्डे पडले आहे. या खड्ड्यातून वाहन चालकांना मार्गक्रमण करावं लागत आहे. त्यामुळे पुलावरून वाहतूक कोंडी होत असून या खड्ड्यातून मार्ग काढताना अनेक वाहन चालकाचे अपघातही देखील होत आहे. यात वाहनांचे देखील नुकसान होत आहे. प्रशासनाने या समस्यांकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे व खड्डे बुजवावेत अशी मागणी वाहन चालकांकडून होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घेतलेल्या राष्ट्रहिताचे काही निर्णय हे काही विशिष्ट लोकांना आवडले नाही, त्याचा फटका बसल्याने आपला निवडणुकीत पराभव झाल्याचं माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांनी म्हटलं आहे. 6 पैकी 5 विधानसभा मतदारसंघात लीड घेऊनही एका मतदारसंघात मोठा फटका बसल्यानं पराभव झाला असंही ते म्हणाले. सुभाष भामरेंनी या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी घेतलेल्या मेहनतीसाठी त्यांचे आभारही मानले आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून मोटारसायकल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. यासाठी पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांचे पथक तयार करण्यात आले होते. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांनी 2 मोटारसायकल चोरट्यांना अटक केली आहे. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून 6 मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या आहे. जालन्यातील अग्निशमन दलाच्या निजामकालीन इमारतीचे छत कोसळल्याची घटना घडली आहे. यात एक कर्मचारी जखमी झाला आहे. त्याचबरोबर नुकतेच लोकार्पण झालेल्या 4 फायर बुलेटचे नुकसान झाले आहे. दरम्यान यात कोणत्याही जीवितहानी झाली नसून एका कर्मचाऱ्याच्या पायाला मार लागल्याने तो जखमी झाला आहे, तर 4 नवीन फायर बुलेटचे नुकसान झाले आहे, अशी माहिती जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या देवरी तालुक्यातील शिरपूर धरणाचे 7ही दरवाजे सुरू असल्याने या धरणातून वाहणाऱ्या बागनदीवरील शिलापूर येथील पुलावरून 8 फीट पाणी वाहत आहे. ही नदी अतिशय वेगाने वाहत आहे. या नदीला पूर आल्यामुळे 2 गावाचा संपर्क तुटला आहे. काल संध्याकाळी या नदीवर एक घटना घडली होती. ट्रॅक्टर नेत असताना ट्रॅक्टरवर ड्रायव्हर वाहून गेला होता. ड्रायव्हरला वाचवण्यात आले. पहिल्यांदाच या धरणाचे 7 गेट उघडण्यात आले आहे. त्यामुळे वाघ नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुण्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुण्यातील ससून रुग्णालयातील डॉक्टर बेवारस रुग्णांवर उपचार करून त्यांना रात्रीच्या वेळी निर्जन स्थळी सोडून येत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रितेश गायकवाड व दादासाहेब गायकवाड यांनी हा प्रकार उघडकीस आणला. संबंधितांची व्हिडिओ देखील समोर आले आहे. या व्हिडिओमधून ससून रुग्णालयातील डॉक्टर बेवारस रुग्णांना रात्री गुपचूप निर्जन स्थळी सोडून देत असल्याचा आरोप वंचितच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. मुंबईसह उपनगरात संततधार पाऊस कायम राहणार असून मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि विदर्भ या भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाद्वारे देण्यात आला आहे. विदर्भातही काही प्रमाणात पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. उत्तर आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.